दिवाळी आली, घरात दिवे लागले, बोनस आला. पण कधी विचार केलात का, हा बोनस फक्त कंपनीने दिला का, की कोणाच्या संघर्षातून मिळवून दिला आहे? जर आज तुमच्या हातात नोटा आहेत, तर त्या पैशाच्या मागे एका क्रांतीचं नाव लिहिलं आहे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्या काळात कामगार म्हणजे मशनीचा एक भाग होता. काम करा, मरा आणि विसरले जा. ना सुट्टी, ना पगारात सन्मान, ना सुरक्षिता, ना आवाज उठवायचा अधिकार. पण एक महामानव होते, ज्यांनी ठरवलं, या अन्यायाचा अंत मी करणार. ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी पहिल्यांदा सांगितलं की कामगार हा फक्त मजूर नाही, तो या राष्ट्राचा कणा आहे. तोच भारताचं उत्पादन करतो, तोच अर्थव्यवस्था चालवतो आणि म्हणून त्याला सन्मान हवा, हक्क हवा आणि बोनस हवा. बाबासाहेबांनी केलेले कायदे म्हणजे क्रांती होती. फॅक्टरी ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस, ट्रेड युनियन ऍक्ट एकोणीसशे सव्वीस, यातून मिळालं सुट्टीचं स्वातंत्र्य, कामाचे ठरलेले तास आणि सर्वात महत्त्वाचं बोनस हक्क. होय, ज्या दिवशी तुमच्या खात्यात बोनसचा मेसेज येतो ना, त्या दिवशी त्या नोटांवर बाबासाहेबांच्या सहीचा इतिहास असतो. आज लोक म्हणतात बाबासाहेब फक्त समाजासाठी लढले. अरे नाही रे, ते माणूस सगळ्या भारतासाठी लढले. कारखान्यात काम करणारा असो, ऑफिसमध्ये बसणारा असो किंवा शेतात घाम गाळणारा असो, सगळ्यांना हक्क देणारा एकच नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.